नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आणि तुमची लाईफ चेंज करणारा ठरणार आहे. याची अनेक कारणे आहेत, ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला समजेलच. आणि या व्हिडिओला फक्त शंभर दीडशे व्ह्यूज आले तरी चालेल, कारण याच्यावरून पैसे कमवायचा किंवा माझा हेतू नाही. फक्त ही माहिती जी मी तुम्हाला सांगणार आहे, जी संधी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ते कमी लोकांपर्यंत पोहोचली तरी चालेल, पण जेवढे मित्र किंवा जेवढे विद्यार्थी हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आणि कुठेतरी तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणणारा हा व्हिडिओ ठरणार आहे. अहो मित्रांनो, आपण सर्वप्रथम असा अंदाज धरून चालू की कोण कोण विद्यार्थी किंवा कोण कोण मित्रमंडळी हा व्हिडिओ बघत असतील, त्यांचे परिस्थिती काय असेल किंवा ते कोणते विद्यार्थी असतील किंवा कशाप्रकारे त्यांचं जीवन जगत असतील. त्याच्यातील सर्वप्रथम बघा, जे विद्यार्थी घरापासून दूर राहतात, घरापासून ते घराकडून पैसे घेऊन, वडिलांकडून किंवा फॅमिलीकडून पैसे घेऊन कसा तरी उदरनिर्वाह करतात, महिना काढतात, त्याच ठिकाणी तेवढ्याच पैशात अभ्यास करतात, त्या ठिकाणी ग्राउंड करतात किंवा अकॅडमीमध्ये असतील असे विद्यार्थी. किंवा व सेकंड की म्हणजे आपल्या ताई भगिनी असतील, बघत असतील व्हिडिओ, जे लग्नाआधी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी भरतीची तयारी करतायत व घरापासून त्या त्यासुद्धा दूर राहतात. तर तिसरी कंडिशन अशी की काही विद्यार्थी आहेत ज्यांना भरतीची किंवा इतर सरळ सेवाची तयारी करायची आहे, पण आर्थिक आणि फॅमिली प्रॉब्लेममुळे ते बाहेर जाऊ शकत नाही किंवा बाहेर शिकायला त्यांना जायला जमत नाही आहे, कारण त्या ठिकाणी त्यांची तेवढी आर्थिक परिस्थिती नाही की कुठेतरी बाहेर रूम करून राहून लायब्ररी लावून किंवा क्लासेस जॉईन करण्यासाठी तेवढे पुरेसे पैसे त्यांच्याकडे नाही आहेत. असेसुद्धा काही विद्यार्थी आपले व्हिडिओ हा व्हिडिओ बघत असतील. आणि यानंतर या सर्वांच्या पलीकडे सर्वच व्यक्ती अशा आहेत की ज्यांना जीवन जगण्यात काहीतरी एक्स्ट्रा इन्कम किंवा ज्यांना काहीच इन्कम नाही त्यांना थोडीशी पाच ते दहा हजारची इन्कम व्हायला पाहिजे, असे सुद्धा खूप व्यक्ती आहेत किंवा विद्यार्थी असू द्या किंवा जॉबला असणारे असू द्या, असे व्हिडिओ बघत असतील. व तुम्ही जर यापैकी कोणीही असाल तर शंभर टक्के तुमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हाला फायदा होईल याची मी खात्री घेतो. आणि या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचा एकही सेकंदाचा वेळ वाया जाऊ देणार नाही किंवा तुम्ही याला टाईम दिल्यानंतर तुमचं नुकसान होणार आहे याची मी गॅरंटी देतो. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. तुमच्यापैकी साठ पर्सेंट लोकांना माहिती असेलच की यूट्यूबवरून पैसे येतात, पण त्यातील ऐंशी टक्के लोकांना हे माहीतच नसेल की कसे येतात किंवा त्यासाठी नेमकी प्रोसेस काय असते व कोणत्या गोष्टी कराव्या लागतात, यूट्यूब स्टुडिओ काय असतो किंवा व्हिडिओ वगैरे कसे टाकायचे किंवा कोणते व्हिडिओ टाकायचे याबद्दल खूप लोकांना माहितीच नसते. आणि तुम्ही शिकायचं जरी म्हटलं तरी यूट्यूबवर सर्च करणार यूट्यूबवरून पैसे कसे येतात, त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला खूप व्हिडिओ भेटतील व त्याच्यातून काही खरं असतील काही खोटं असतील ते सुद्धा ओळखणं अवघडच. चांगला व्हिडिओ भेटलाच तर शिकायलासुद्धा भेटेल, पण शिकल्यानंतर ते शंभर टक्के अनुभव तुम्हाला सांगणार नाही, त्यानंतर प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागेल की टॅग्स काय असतात, डिस्क्रिप्शन काय असतो आणि टायटलमध्ये काय लिहावं लागतं. ते शिकल्यानंतरही कोणती कॅटेगरी आपण सिलेक्ट करायची व कोणती कॅटेगरीचे व्हिडिओ टाकल्यावर सर्वप्रथम आपण ग्रो होऊ किंवा आपला व्हिडिओ चांगल्या त्या ठिकाणी ग्रो होईल, आपल्याला त्या ठिकाणी व्ह्यूज वगैरे येतील, आपले सबस्क्रायबर बेस वाढेल. हे खूप लोकांना माहीतच नाही आहे आणि खास करून आपल्या महाराष्ट्रातील लोकांना जास्त त्याबद्दल कोणतीही माहिती नाही. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच होता की आपण त्या ठिकाणी तुमची मदत करणार आहोत, तुम्हाला त्या ठिकाणी हेल्प करणार आहोत यूट्यूबमध्ये ग्रो करण्यासाठी व तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो आणि शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर किंवा तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक इन्फॉर्मेशन भेटेल, प्रत्येक माहिती भेटेल. आणि तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो की तुम्ही प्रत्येक गोष्ट सांगितल्याप्रमाणे जर केली आणि त्या ठिकाणी कन्सिस्टन्सीने व्हिडिओ जर अपलोड केले व त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट तुम्ही सांगितल्याप्रमाणे केली तर तुमचं शंभर टक्के त्या ठिकाणी चॅनल ग्रो होईल व एक ते दोन महिन्यानंतर तुम्हाला यूट्यूबवरून पैसेसुद्धा येणार याची गॅरंटी आहे. कारण मित्रांनो, मी स्वतः दोन ते चार चॅनल ग्रो केलेले आहेत व त्याच्यावर मला पैसेसुद्धा येतात. या ठि या ठिकाणी तुम्ही काही प्रूफ बस बघू शकता. सुरुवातीपासून चॅनल ग्रो केल्याचे काही प्रूफ आहेत. माझ्या चॅनलवरून इन्कम झालेलीसुद्धा काही हे फोटोज तुम्ही या ठिकाणी बघू शकता. व मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी सांगण्यात येईल. एडिटिंग कशी करायची, टॅग्समध्ये कोणते टॅग लावायचे व कोणते कीवर्ड जास्त व्हायरल होतात, ते टाकल्यानंतर व्हिडिओला व्ह्यूज जास्त येतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती नसेल तरीसुद्धा आपल्याकडे सांगण्यात येईल. तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुमचे प्रत्येक डाऊटसुद्धा त्या ठिकाणी क्लिअर करण्यात येतील. तुम्ही कधीही मेसेज करा किंवा कॉल करा, तुमचे कोणतेही प्रश्न असू द्या, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. आणि यामागचा महत्त्वाचा उद्देश हा आहे की खूप विद्यार्थी सिटीमध्ये जाऊन स्टडी करता आणि मित्रांनो, स्टडी करत असताना तुम्ही आठ महिने, दहा महिने, बारा महिने स्टडी करू शकता किंवा ग्राउंडची तयारी करू शकता, पण त्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेमचा सामना करावा लागेल. कारण आपले घरचे किंवा आपली फॅमिली जीही असेल ती महिन्याला पाच हजार चार हजार पाठवू शकत नाही. आपल्याला एक वर्ष दोन वर्षसुद्धा भरतीला जॉबला लागण्यासाठी किंवा पोलीस होण्यासाठी टाईम लागतोच. आणि काही विद्यार्थी असतील की एका वर्षात जॉबला लागतात, पण सगळेच तर लागणार नाही ना. मग ते विद्यार्थी काय करतात की गावाकडे येतात, गावाकडे म्हणतात स्टडी करू किंवा ग्राउंडची तयारी करू, पण गावाकडे तो वातावरणही नसतो आणि तेवढा कॉन्फिडन्सही त्यांच्याकडे नसतो. पुन्हा भरती आल्यावर ते सिटीमध्ये किंवा त्या ठिकाणी जेही तुम्ही एरियामध्ये राहत असाल चांगल्या ठिकाणी अकॅडमी लावता किंवा सगळ्या गोष्टी करतात, पण तुम्हाला मग तो रिझल्ट भेटत नाही जो भेटायला पाहिजे होता. त्यासाठीच तुम्ही यूट्यूबवर काम करू शकता. तुम्ही नॉर्मली एक ते दोन तास, जास्तीत जास्त एक ते दोन तास देऊनही तुम्ही म्हणजे कमीत कमी आठ ते दहा हजार रुपये महिन्याला त्या ठिकाणी कमवू शकता. आणि मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस हेल्पसुद्धा करणार आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, कोणत्या नाही, त्यासुद्धा मी सांगणार आहे.
तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, कोणतीही काळजी करू नका, तुम्हाला त्या ठिकाणी निराश केलं जाणार नाही. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचे काही डाऊट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया घालू नका. विद्यार्थी असे आहेत की आर्थिक परिस्थितीमुळे तयारी करू शकत नाही. खूप ताई आहेत, आपल्या बहिणी आहेत जे आर्थिक प्रॉब्लेममुळे पुढे तयारी करू शकत नाही किंवा त्यांनासुद्धा वाटतं की आपण स्वतः काहीतरी करावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यांनासुद्धा या ठिकाणी हेल्प केली जाणार. व तुम्ही स्वतःच्या नोट्स वगैरेसुद्धा त्या ठिकाणी यूट्यूबवर सांगू शकता. तुमच्या काही सजेशन असतात, तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी गाईड करू शकता. कारण एवढे दिवस अभ्यास केल्यानंतर किंवा एवढे दिवस तयारी केल्यानंतर आपल्याला जो अनुभव आलेला आहे ते सुद्धा तुम्ही यूट्यूबवर सांगू शकता, जेणेकरून तुम्हालाही आर्थिक मदत भेटेल व जे नवीन विद्यार्थी आहेत, जे तयारीला सुरुवात करतात, भरतीला तो सुरुवात करतात, त्यांनाही त्या ठिकाणी त्या तुमच्या अनुभवाचा फायदा होईल. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा आणि जेही डिटेल असतील, तुमच्या डाऊट्स असतील त्या क्लिअर करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.